नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
भीषण अपघात टळला आणि मृत्यूला फसवलं. ब्राह्मणगाव धांद्री शिव येथे ट्रक, ट्रॅक्टर आणि पिकअपचा जोरदार अपघात, थरकाप उडवणारी घटना. सटाणा प्रतिनिधी वाल्मिक जाधव माऊली. आज दिनांक 19 जून 2025 रोजी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास सटाणा तालुक्यातील ब्राह्मणगाव धांद्री शिवारातील थरकाप उडवणारा भीषण अपघात घडला. मालेगाव मार्गावरून सटाणाच्या दिशेने निघालेल्या 10 चाकी ट्रक, ज्यामध्ये मोठ्या प्रमाणात मार्बल लादलेला होता, याने भरधाव वेगात येत ब्राह्मणगावकडे जाणारा ट्रॅक्टरला मागून धडक दिली व महिंद्रा पिकअप आणि ट्रॅक्टर यांना जबरदस्त धडक दिल्याने धडकेची तीव्रता इतकी भीषण होती की ट्रक रस्त्यावरच उलटून पडला आणि त्यावरील संपूर्ण मार्बल ट्रॅक्टरच्या ट्रॉलीवर कोसळल्याने ट्रॉलीचा अक्षरशः चुराडा झाला. काही क्षणासाठी परिसरात भयावह शांतता पसरली होती, परंतु या थरारक अपघातात सर्वजण थोडक्यात बचावले. ही बाब मोठ्या आश्चर्याची आणि दिलासादायक ठरली आहे. अपघातानंतर घटनास्थळी स्थानिक नागरिकांची मोठी गर्दी झाली आणि पोलीस प्रशासनालाही याची माहिती देण्यात आली. हा अपघात ट्रक चालकाच्या अत्यंत वेग आणि बेधडक वाहन चालवण्यामुळे झाला असल्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. पुढील तपास पोलीस करीत आहेत. सतर्क रहा, सुरक्षित रहा.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.